श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचा एक खास संदेश सांगणार आहे तर मंडळी तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील तर आज या संदेशासाठी देवाने तुमची निवड केली आहे जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली तुम्हे खूप चमत्कारी गोष्ट गमावू शकता तर मंडळी पाहूयात आपण काय संदेश आहे तो आजचा हा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठी पाठवला आहे जर तुम्ही संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता हे जाणून घ्यावे हीच चरणी विनंती देव म्हणतो तुम्हाला माहीत आहे का कधी कधी शांत राहणे आणि काही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे सर्व काही माझ्या हातात सोडा आणखी एक तुमचाही काही मिनटं काळजीत घालवू नका तुमची काळजी मला द्या मी त्यांची काळजी घेईन आनंदी राहण्यासाठी पाच सोपे नियम एक म्हणजे आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा दुसरं म्हणजे तुमचे मन चिंतांपासून मुक्त करा तिसरं साधेपणाने जगा आणि चौथं अधिक घ्या आणि अधिक घ्या चौथं सॉरी पाचवं कमी अपेक्षा ठेवा जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुणांचे अनुसरण करा तुम्ही जर सहमत असाल तर स्वामी स्वामी आई मी तुमचं बाळ असं कमेंट करा देव म्हणतो मी तुला क्षमा करतो मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्यात बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो देव म्हणतो जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकेन लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत राहा जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा तुमच्यासाठी कोणत्या ना गोष्टी अशा चालवल्या जाव्यात हे मला माहीत आहे देव म्हणतो जे चांगलं आहे ते पहा आणि रात्रंदिव चिंतन करा सकारात्मक गोष्टी निवडा बाळा मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो तू माझं बाळ आहेस परमेश्वर सांगतात पाठलाग करू नका भीक मागू नका ताण देऊ नका निराश होऊ नका प्रयत्न करा आराम करा जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन तुमच्या इच्छा करा तुम्हाला पाहिजे ते सर्व मी देईन आकर्षणाचा कायदा वापरून प्रकट करण्यासाठी प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुलतेचे अधिक विचार करण्याचा सराव करा हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करता आणि उच्च शक्तीद्वारे देवी मार्गदर्शन केले जाते सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व स्वप्ने सत्यात उतरवतात तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात तुम्ही अंतरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त विचार करत आहात पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे फक्त तुम्ही प्रयत्न चालू करा परमेश्वर सांगत आहे आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते बनवू शकता सकारात्मक विचार करा बदल स्वीकारा स्वतःवर विश्वास ठेवा कधीही हार मानू नका मी तुझ्या सोबत आहे मी पैशा माझे जुने प्रोग्रामिक नवीन आरोग्यदायी विचारांसह हो बदलण्यास मोकळे मोकळे आहे तुम्ही खूप श्रीमंत आणि यशस्वी होणार आहात जुनी ऊर्जा नष्ट होत आहे नवीन ऊर्जा प्रवेश करत आहे छान गोष्टी येत आहेत तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हा काही लोकांना त्याने तुम्हाला काय चुकीचे वागवले याचा पश्चाताप होईल माझ्यावर विश्वास ठेवा ते नक्कीच होईल तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ असं कमेंट करा तुमचे हे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यात भरभराटीला येईल तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात मग तुम्हाला हवे तेच मिळेल तुमच्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे तुम्ही तुमच्या आयुष्यात खरं प्रेम आकर्षित करत आहात तुमच्या जीवनातील सर्व पैलू सकारात्मक ऊर्जेने भरलेले आहेत तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे हा आजचा उद्याचा दिवस हा सर्वोत्कृष्ट असेल जो प्रेमाने भरलेला असेल लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्यक्ष आनंद आणि विश्वासाने भरून जातील ग्रहणशील व्हाल तयार राहा सध्या तुम्ही अशा व्यक्तीला प्रकट करत आहात जो तुमच्याशी भावनिकदृष्ट्या बौद्धिक आणि लवकर लैंगिकदृष्ट्या सुसंगत आहे सर्व काही अचानक आणि चमत्कारिकपणे तुमच्या बाजूने कसे कार्य करते हे पाहून तुम्ही लवकरच आश्चर्यचकित व्हाल देव म्हणतो मला समजले आहे की जीवन चढउतराने भरलेलं आहे तथापि घाबरू नका कारण मी तुझा देव आहे तू जिथे जाशील तिथे मी असेल बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो स्वतःशी धीर धरा तुम्ही प्रयत्न करत आहात जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोचण्याचा विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील त्यावर विश्वास ठेवा तुम्ही लवकरच तिथे पोहोचाल देव म्हणतो तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही पण लवकरच तुम्हाला त्या समजतील देवाची वेळ कायमची अचूक असते तू तुमच्यासाठी योग्य वेळी सर्व काही करेल विश्वास ठेव मी सर्व ठीक करणार आहे देव म्हणतो एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व सापडेल परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल देव म्हणतो काळ बदलेल इथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही नेहमी सावध राहा आणि शांत राहा मी तुझे रक्षण करेन कारण बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो देवाने तुम्हाला स्वतःसाठी निवडले आहे देव प्रेमाने म्हणतो मी तुझ्यासोबत कायम आहे मी कोणत्याही रूपात तुझ्या समोर येत आहे देव म्हणतो तुम्हाला यश मिळवण्याच्या शक्यतेची भीती वाटते म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही आपण सेट केलेल्या मानकांना घाबरत आहात बिहू नकोस कारण मी तुझे नेतृत्व करीन तु बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो मंडळी परमेश्वर तुमच्या प्रेमात वेळा आहे पण त्याला निस्वार्थी भक्ती आवडते तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ शक इच्छितो त्याच्याकडे प्रभाव संधी आणि अनुकूलता आहे जी तुम्ही कधीही पाहिली नाही जर तुमच्या मार्गावर काहीतरी मोठे आणि चांगले घडत नसेल तर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करत नाही आहात तुम्हाला जाणवत नाही पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात देव तुमच्या सोबत असतो मी तुला निर्माण केले आहे आणि मी तुला घेऊन जाईन मी तुला सांभाळीन आणि तुला सोडवीन तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारक आहे तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा तुम्ही सगळं काही छान करत आहात तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत सर्व काही काम करत आहेत सकारात्मक विचार पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत तुम्ही आशीर्वाद घेण्याचा मार्गावर आहात इथून पुढे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल एका वेळेची स्वप्न आणि तुमची मनापासूनची इच्छा पूर्ण होईल मंडळी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणे बघू नका देवाला तुमचा चांगला मित्र बनवा तो पूर्णपणे साथीदार आहे तो एकमेव आहे ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता सर्व काही देवासमोर उडा तुमची इच्छा सांगा तुमचे रहस्य सांगा तुमचे स्वप्ने आणि सर्व काही सांगा तुमच्या मनातील सर्व ओझ चरणी ठेवून द्या परमेश्वर सर्व काही ठीक करणार आहे तुमच्या आयुष्यातील सर्व कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा नेहमी लक्षात ठेवा देव तुमच्या पाठीशी आहे तो मार्ग काढत आहे तर मंडळी झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या निरत्न महाराजांच्या रुजू करते तुम्हाला हा आजचा संदेश कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल अवश्यही सबस्क्राईब करा आणि जाता जाता मंडळी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद भेटू अशाच पुढच्या नवीन माहितीसह तोपर्यंत स्वस्त राहा मस्त राहा काळजी घ्या धन्यवाद श्री स्वामी समर्थ